नमस्कार मित्रांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, इंद्रजाल किंवा महाइंद्रजाल ही जगातील धार्मिक आणि ज्योतिष इतिहासातील प्रसिद्ध वस्तू मानण्यात येते. हे एका खास झाडाचे मूळ आहे. हे योग्यरित्या सक्रिय केले असल्यास त्याचे खूप अद्भुत परिणाम मिळतात. इंद्रजाळ हे फार क्वचितच आढळते आणि त्याच्यामध्ये असलेल्या खास गुणांसाठी ते ओळखले जाते. इंद्रजाल ही वनस्पती प्रामुख्याने समुद्राच्या ठिकाणी सापडते. ह्या वनस्पतीला पाने नसतात, तर फक्त एकमेकांना चिकटलेल्या फांद्या असतात. वास्तुशास्त्राप्रमाणे वास वास्तुशास्त्रात वास्तुदोष निवारणासाठी ह्याचा वापर करताना आढळले जाते. घरात किंवा दुकानात, ऑफिसमध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे आणि सकारात्मक ऊर्जा खेचण्याचे काम हे इंद्रजाल करत असते. घराच्या जवळपास जर तुम्ही ही इंद्रजालची वनस्पती लावली तर तुमच्या घराच्या आसपास देखील नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. अतिशय दुर्मिळ अशा ह्या वनस्पतीचे नित्यनियमाने पूजा केल्याने लगेच परिणाम दिसून येतात. ह्याचा वापर नजरदोष, वास्तुबाधा, नकारात्मकता हे सर्व कमी करण्यासाठी होतो. घरात सकारात्मक ऊर्जा ह्यामुळे प्रवाहित होते. मालकाच्या भाग्याला चालना देण्याचे काम ही वनस्पती करते. समुद्र पंखा असे ह्या वनस्पतीचे शास्त्रीय नाव आहे. काही ठिकाणी ह्याला समुद्रपल्ली असे देखील म्हणतात. ज्या ठिकाणी तुम्हाला उत्तर पूर्व त्या ठिकाणी स्थापना केली सुख, समृद्धी, यश तसेच बाहेरच्या बाधांपासून मुक्ती मिळते. पैशाची अडचण येत नाही. हिच्या अनेक जाती आहेत, तसेच ती अनेक रंगात आढळते. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी याची पूजा केली जाते. अतिशय दुर्मिळ अशी ही वनस्पती आहे. मानसिक तसेच कौटुंबिक धैर्य वाढवण्यासाठी ह्याचा वापर होतो. व्यवसायात प्रगती असू द्यात, सामाजिक प्रतिष्ठा वाढवणे असू द्यात, ह्या सर्वांसाठी हीच वापर केला जातो. थोडक्यात सुख समृद्धी देण्यासाठी हिचा वापर केला जातो. एवढे सारे फायदे जरी असले तरी ही वनस्पती तितक्या सहजासहजी सापडत नाही. खूप दुर्मिळ आहे ही वनस्पती. अनेक पुराणामध्ये ह्या वनस्पतीचे वर्णन करण्यात आलेले आहे.
जर तुम्ही ही वनस्पती देवघरात ठेवली किंवा भिंतीवर लटकवली किंवा अगदी तुम्ही ती गळ्यात ताईत म्हणून जरी घातली तरी त्याचा सकारात्मक परिणाम त्यावर होतो. वैदिक काळापासून ह्या वनस्पतीचा वापर करण्यात आलेला आहे. आयुष्यात बऱ्याच समस्या सोडवण्यासाठी ह्याचा वापर करण्यात येतो. तर मित्रांनो, ही होती इंद्रजालबद्दलची माहिती. तुम्हाला देखील जर ही मिळाली तर तुम्ही देखील तुमच्या घरच्या आसपास हिला नक्की लावा किंवा वरती माहिती दिल्याप्रमाणे तिचा वापर घरातसुद्धा सुख समृद्धी नांदण्यासाठी नक्की करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन सुंदरशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो.